स्वतःचे मूल्य ओळखा आणि स्वतःच्या क्षमतांवर विश्वास ठेवा. आत्मविश्वास हा यशाच्या मार्गावरील सर्वोत्तम साथीदार आहे. कठीण काळात सुद्धा आशावादी राहा. सकारात्मकतेची शक्ती हीच अंधाराकडून प्रकाशाकडे नेणारी असते. आपल्या आयुष्यातील प्रत्येक क्षणाचे महत्त्व समजून घ्या. प्रत्येक क्षण हा नवीन सुरुवातीची संधी आहे. आत्मसंतुष्टी ही यशाची सर्वोत्तम किल्ली आहे. आपल्या कामात संतुष्टी मिळवा आणि यशस्वी व्हा. अडथळे आणि अपयश हे यशाच्या मार्गावरील केवळ वळणे आहेत. अपयशाचा धाडसाने सामना करा आणि यशस्वी होईपर्यंत थांबू नका. जीवनात कधीही हार मानू नका. प्रत्येक आव्हान हे नवीन शिक्षणाची आणि विकासाची संधी आहे. स्वतःला इतरांशी तुलना करणे सोडून द्या. आपल्या यशाची आपल्या स्वतःच्या प्रगतीशी तुलना करा. प्रत्येक दिवस हा आपल्या स्वप्नांच्या दिशेने एक पाऊल टाकण्याची संधी आहे. जीवनातील संघर्ष हे आपल्याला अधिक मजबूत आणि संवेदनशील बनवतात. संघर्ष करा आणि स्वप्नपूर्तीचा आनंद घ्या.